पंधरा सुटला या मैदानाचा आणि पंधरा मध्ये लढत चालू झाली. सहा गाड्या धावतायत. कोण होणार पंधरा मध्ये गट विजेता? लढत चालू आहे. अशी लढत झाली पाहिजे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? आड्याल ऋषी आणि पड्याल.
किती?
आड्याल होता ऋषी आणि पड्याल होता काशी. दोघात लढत. सुंदर गाडी पळाली. इरफान सेठ नातेपुते, जहांगीरबा नातेपुते आणि शाहरुख भैया मुलारी कुळकजाईकरांचा उजवीला.